ज्ञानेश्वर पाटील तात्या हे माझे गेले 40-42 वर्षापासूनचे आम्ही मित्र आणि 91ला पहिल्यांदा दोघेही परांडा नगरपालिकेचे सदस्य, नगरसेवक म्हणून निवडून आलो. त्यानंतर तात्या 1995ला आमदार झाले आणि मला तात्याच्या साथीने परांडा नगरपालिकेचं तीन वेळेस नगराध्यक्ष होण्याची संधी मिळाली. त्यानंतर तात्या परत एकदा आमदार झाले. खर तर माझ्या या मित्राला श्रद्धांजली वाहण्याची वेळ येईल असं कधीही माझ्या स्वप्नी मनीधनी वाटलं नव्हतं. आणि तात्याने काय मिळवलं? खरं तर आज आपण पाहतो की प्रत्येक कार्यकर्ता नेत्याकडून अपेक्षा करतो, मात्र तात्यावर प्रेम करणारी, निरपेक्ष प्रेम करणारी फळी तात्याकडे होती. तात्याने काय दिलं हे त्या प्रेम करणाऱ्या कार्यकर्त्यांनी कधी पाहिलं नाही. तर तात्यावर निरपेक्षपणे, निस्वार्थपणे प्रेम करणारे कार्यकर्ते तात्याने निर्माण केली वस्तुस्थिती आहे. त्यामुळे खर तर मनुष्य जीवन हे क्षणभंगुर आहे, नश्वर आहे. तात्यांचं जाणं या मतदारसंघाचंच नाही तर जिल्ह्याचं नुकसान झालंय. जिल्ह्याचा ढाण्या वाघ आज आपल्याला सोडून गेलाय. मी अधिक न बोलता माझ्या या मित्राला भगवंतचरणी एवढीच प्रार्थना करतो, माझ्या या मित्राला सद्गती दे आणि त्याचे चिरंजीव रणजित आणि विश्वजित यांना तात्याचा जनसेवेचा आणि राजकारणाचा वारसा त्याचा त्या पुढे चालवण्याची शक्ती दे. का तर हे दोघंही सक्षम आहेत आणि ते तात्याचा वारसा पुढे चालवतील, मला याची खात्री आहे. त्यामुळे मी माझ्या या मित्राला खरं तर श्रद्धांजली शब्द माझ्या उच्चारणं खूप कठीण जात आहे, पण माझ्या या मित्राला परत एकदा परमेश्वरचरणी प्रार्थना करतो, याला आपल्या चरणी विलीन करून घे, सद्गती दे, त्याच्या आत्म्याला शांती दे. एवढीच श्रद्धांजली मी माझ्या वतीने, माझ्या परिवाराच्या वतीने आणि महाराष्ट्र भारतीय जनता पार्टीच्या वतीने या ठिकाणी व्यक्त करतो. धन्यवाद.